नमस्कार मित्रांनो, Anjanisut या आमच्या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे.
मित्रा, तुला वाईट सवय सोडायची आहे ना, पण म्हणतोस उद्यापासून सुरू करतो आणि तो उद्या कधीच येत नाही. दरवेळी आपण ठरवतो आता फिट व्हायचं, यशस्वी व्हायचं, नवी चांगली सवय लावायची, पण एक दोन दिवस प्रयत्न करतो आणि मग सगळं पुन्हा जुनच. तोच आळस, तोच मोबाईल स्क्रोल, तोच गोंधळ. प्लॅनिंग केलं जातं पण अंमलबजावणी नाही. मग सगळं प्लॅनिंग धुळीत मिसळतं आणि आपण म्हणतो मी प्रयत्न करतोय पण जमत नाहीये. होय, कारण वाईट सवयी पटकन लागतात आणि चांगल्या सवयी त्या लागायला वेळ घेतात. शिस्त लागते, सातत्य लागतं. पण थांब, आज आपण या प्रश्नावर उत्तर शोधणार आहोत. आज आपण बोलतो एका अशा पुस्तकाबद्दल जे तुमचं आयुष्य अक्षरशः बदलून टाकू शकतं. जेम्स क्लिअर यांचं Atomic Habits. हे पुस्तक सांगतं, मोठं यश हवं असेल तर सुरुवात लहान सवयींनी करा. दररोजचे छोटे छोटे निर्णय हेच तुम्हाला तुमच्या मोठ्या स्वप्नांपर्यंत पोहोचवतात. चांगल्या सवयी लावणं म्हणजे केवळ प्रेरणा नव्हे, तर ती एक प्रक्रिया आहे. एका वेळेस एक पाऊल, एका वेळेस एक सवय, रोज फक्त एक टक्का सुधारणा. मग तुम्हाला फिट व्हायचं असेल, वाईट सवयी सोडायच्या असतील किंवा स्वतःची अपग्रेडेड व्हर्जन बनवायची असेल, हे पुस्तक तुमचं बेस्ट मार्गदर्शक आहे. तर चला, उद्याची वाट न बघता आजपासून सुरुवात करूया, कारण सवयींचा बदल हाच आयुष्याचा बदल आहे. Let's begin one small habit at a time. तुम्ही कधी विचार केलाय का, आपण वर्षानुवर्षे मेहनत करतो पण एक छोटीशी चूक आणि सगळं कोसळतं. <laughs> न कळत आपण पिंजरामधला आदर्श शिक्षक किंवा एकच प्यालामधला तळीराम यांच्यासारखं वाईट सवयींना कधी आपलंसं करतो कळतच नाही, आणि कळलंच तरी वळत नाही. का होतं असं? कारण आपण मोठं यश मिळवण्यासाठी सतत मोठ्या गोष्टींच्या मागे धावतो. पण Atomic Habits हे पुस्तक सांगतं, मोठं यश मिळवायचं असेल तर छोट्या सवयी पुरेशा आहेत. ॲटॉमिक म्हणजे अतिशय सूक्ष्म पण प्रचंड शक्तिशाली, आणि हॅबिट्स म्हणजे आपल्याला रोज लागलेल्या सवयी. उदाहरणच घ्या, जर तुम्ही रोज दहा मिनिटं व्यायाम केला तर तुम्हाला एक रात्रीत सिक्स पॅक्स ॲब मिळणार नाहीत, पण तुम्ही एक दिवस नक्कीच फिट तंदुरुस्त व्हाल. या उलट जर तुम्ही रोज फास्ट फूड खाल्लं तर सुरुवातीला काही जाणवणारही नाही <laughs> आणि काही महिन्यांनी जुने फोटो पाहून आपल्यालाच हसू येईल, अरे मी इतकं जाड कधी झालो कळलंच नाही. म्हणून लक्ष द्या छोट्या सवयींवर, कारण त्या हळूहळू तुमचं संपूर्ण आयुष्य बदलतात. तुम्ही रोज इंटरनेटवर माहिती शोधता की फक्त रील्स स्क्रोल करता? हा फरक आज दिसणार नाही, पण पाच वर्षांनी तो तुमच्या आयुष्याचं चित्रच बदलून टाकेल. स्वतःला रोज विचार करा, मी आज जे करत आहे ते मला पुढच्या पाच वर्षात कुठे नेईल? उत्तर आवडलं तर ती सवय जोपासा, नसलं आवडलं तर आत्ताच बदल घडवा. कारण सवयींची खरी ताकद ओळखली तर तुमचं उद्याचं यश आजपासूनच निश्चित होतं. Atomic Habits पुस्तकातले धडे हे दाखवतात की यशासाठी भव्य सुरुवात नको आहे, फक्त लहान पण सातत्यपूर्ण बदल हवेत. दररोज फक्त एक टक्का सुधारणेचा नियम पाळला तरी बदल घडतो.
आता आपल्याला वाटेल, अरे एक टक्क्याने काय होणार? पण वर्षभरात तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल, कारण ती एक टक्क्याची सुधारणा एका वर्षामध्ये तब्बल सदतीस पट प्रगती बनवते. जसं थेंबे थेंबे तळं साचतं, तसंच छोट्या सवयी तुमचं जीवन घडवत जातात. लक्ष फक्त परिणामांवर ठेवायचं नाहीये, तर प्रक्रियेवर ठेवा आणि बघा, यश तुमच्याकडे चालत येतं. Atomic Habits या जगप्रसिद्ध पुस्तकात जेम्स क्लिअर एक अत्यंत खोल विचार मांडतात. आपली वागणूक हीच आपली ओळख घडवते. आपण दररोज ज्या सवयी पाळतो त्या आपण कोण आहोत हे ठरवत असतात. त्यामुळे फिट होणार असं म्हणण्यापेक्षा मी फिट माणूस आहे असं स्वतःला सांगणं अधिक प्रभावी ठरतं. कारण जेव्हा एखादी सवय तुम्ही तुमच्या स्वतःच्या ओळखीचा भाग बनवता तेव्हा ती सवय टिकते आणि आयुष्य खरंच बदलायला सुरुवात होते. मित्रांनो, तुम्ही कधी ठरवलंय का उद्यापासून रोज सहा तास अभ्यास करायचा, सकाळी जरा लवकर उठायचं, रोज सकाळी जिमला जायचं? पण मग काय होतं, दुसऱ्या दिवशी अलार्म वाजतो आणि तुम्हीच म्हणता आज झोपू दे रे, उद्यापासून पक्क जाऊया, उद्या बघू. हे असं का होतं? कारण आपण सवयी बदलताना चुकीच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो. जेम्स क्लिअर म्हणतात, सवयी बदलण्यासाठी तीन स्तर असतात: आउटकम बेस्ड, प्रोसेस्ड बेस्ड आणि सर्वात प्रभावी identity based change. Outcome based change म्हणजे मला दहा किलो वजन कमी करायचं आहे, इथं फोकस आहे फक्त ध्येयावर. आपल्याला या सवयीमुळे काय मिळणार आहे या आउटकमवर आपण विचार करतो, त्यामुळे ही सवय बदलते. दुसरी आहे प्रोसेस बेस्ड चेंज. मला वर्कआउट करायला मजा येते म्हणजे प्रक्रिया एन्जॉय करतोय, आपण त्यामध्ये आनंद शोधतो आणि त्यामुळे सुद्धा आपली सवय बदलते. आणि तिसरी आणि प्रभावी आहे आयडेंटिटी बेस्ड चेंज. मी एक फिट व्यक्ती आहे म्हणजे ही सवय आता माझ्या ओळखीचा भाग झाली आहे, ही सवय मी आहे. आणि ही या तिघांपैकी सर्वात प्रभावी बदल घडवणारी गोष्ट आहे, आयडेंटिटी बेस्ड चेंज. कारण तुम्ही जेव्हा स्वतःला त्या व्यक्तीसारखं बघता जसं तुम्हाला व्हायचं आहे, तेव्हा तुमचं वागणंही तसंच होतं. म्हणून सवयीचं खरं परिवर्तन तुमच्या ओळखीपासून सुरू होतं. जर तुम्ही स्वतःला म्हणाल मी वाचनप्रेमी आहे, तर वाचन ही तुमची ओळख बनते आणि मग दररोज वाचणं ही सवय आपोआप जडत जाते. मी शिस्तप्रिय आहे असं ठरवलं की शिस्त ही तुमच्या वागणुकीचा भाग बनते. सवयी लावायच्या असतील तर छोट्यापासून सुरुवात करा. उदाहरणार्थ वृत्तपत्र वाचायचं असेल तर आधी छोट्या छोट्या बातम्या वाचा, नंतर मित्रांशी त्याबरोबर चर्चा करा. हळूहळू ती सवय तुमच्या आयुष्याची घट्ट जुळत जाते आणि मग ती तुम्हाला बदलायला सुरुवात करते. लक्षात ठेवा, सवयी बदलायच्या असतील तर तुमचं ध्येय नाही, तुमची ओळख बदलली पाहिजे. लोक नेहमी म्हणतात मला प्रेरणा नाहीये, पण खरं तर तुम्हाला प्रेरणा नाही, तुम्हाला स्पष्टता हवी आहे. जेम्स क्लिअर म्हणतात क्लॅरिटी is a power. तुमचं ध्येय ठरवा, काय हवंय आणि का हवंय. समजा तुम्हाला ब्लॉगिंग मधून पैसे कमवायचे आहेत, मग ठरवा पाच हजार की पन्नास हजार, रोज किती लिहायचं, एक पान, दोन पान. आणि हो, ही सवय मजेदार बनवा. कॉफी घ्या, म्युझिक ऐका आणि ज्या लोकात राहता त्यांच्याशी जुळतंय का हेही पहा, कारण वातावरणच तुमच्या सवयींवर जबरदस्त प्रभाव असतो. लक्षात ठेवा, सवय बदलायच्या आधी स्वतःची ओळख ठरवा. मी एक यशस्वी शिस्तबद्ध माणूस आहे असं स्वतःला समजवा आणि मग तुमचं वागणं, सवयी आणि यश सगळं बदलायला लागेल.
स्वतःवर नियंत्रण म्हणजे केवळ इच्छाशक्तीने लढणं नाही, तर चुकीच्या परिस्थितीपासून स्वतःला दूर ठेवणं. होय, जर सोशल मीडिया वेळ खाऊ लागलाय तर ॲप्स डिलीट करा, नोटिफिकेशन बंद करा. हेच आहे सिच्युएशन कंट्रोल. कारण रीलची सवय सुद्धा आपल्याला अशीच जडत गेली आहे आवडीने, त्यात आपल्याला आनंद मिळतो आणि म्हणून आणि त्यासाठी वातावरण बदलणं गरजेचं आहे. त्यापासून दूर राहा, म्हणजेच वातावरण बदला, परिणाम आपोआप बदलतील. तुम्ही ज्या गोष्टी रोज करता त्या तुमचं भविष्य ठरवतात. दररोज दहा मिनिटं वाचन तुम्हाला वाचनप्रेमी बनवेल. दररोज थोडासा व्यायाम करणं तुम्हाला फिटनेसची ओळख देईल. मोठं काही करायचं आहे तर सुरुवात करा फक्त दोन मिनिटांच्या सवयीनं. जसं मी रोज सकाळी सात वाजता पंधरा मिनिटं चालणार. स्पष्ट नियम, सोपी अंमलबजावणी. आणि लक्षात ठेवा, प्रेरणा क्षणिक असते, पण योग्य वातावरण तुम्हाला सातत्य शिकवतं. योग्य लोकांमध्ये राहा आणि तुम्ही योग्य सवयी अंगीकाराल. मित्रांनो, सवयी बदलायच्या असतील तर योग्य प्रश्न विचारणं सगळ्यात महत्वाचं आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतात, फक्त आपल्याला प्रश्न योग्य रीतीने विचारता आला पाहिजे. आणि हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारायचा आहे, मी ही सवय कशी बदलू शकतो? उदाहरणार्थ, रोज मला पाच मिनिटं ध्यान करायचं आहे तर स्वतःला विचारा, मी त्यासाठी काय करू शकतो? दुसरा प्रश्न, मी कोणती छोटी पावलं उचलू शकतो? वाचनप्रेमी व्हायचं आहे, रोज एक पान वाचा. फिटनेस फ्रीक व्हायचंय, दहा पुशअप रोज करा. ही छोटी छोटी पावलं, यापैकी मी काय करू शकतो हा प्रश्न स्वतःला विचारा. तिसरा प्रश्न, ही सवय मी कशी आकर्षक बनवू शकतो? मला व्यायाम करायचा आहे तर मला काय केल्याने मला त्यामध्ये आनंद येत राहील? मग म्युझिक लावू का? वाचन करायचं आहे तर कॉफी घेत वाचन करू का? ती सवय आपल्याला आकर्षक बनवा, इंटरेस्टिंग बनवा आणि त्यासाठी मी काय करू शकतो हा प्रश्न स्वतःला विचारा. ही सवय मी किती सोपी बनवू शकतो? त्यासाठी जिमला जायचंय, जिमचे कपडे तयार ठेवा. वाचन करायचंय, पुस्तक बेडजवळ ठेवा. लेखन करायचंय, कागद आणि पेन आपल्या शेजारी ठेवा. हे चार प्रश्न, हे चार टप्पे तुमचं आयुष्य बदलण्यासाठी पुरेसे आहेत. स्वतःच कल्पना करा बरं. समजा आपल्याला लेखक व्हायचं आहे तर मी एक यशस्वी लेखक आहे अशी स्वतःला सूचना द्या आणि रोज फक्त शंभर शब्द लिहा. हळूहळू हळू तुम्हाला त्याची सवय होत जाईल आणि ती तुमची ओळख बनेल आणि ओळखच तुम्हाला यशस्वी घडवते. मित्रांनो, सवयी बदलण्यासाठी सगळ्यात सोपा आणि प्रभावी नियम म्हणजे दोन मिनिटांचा नियम. तुम्हाला एखादी सवय सुरू करायची आहे, मग तिची सुरुवात फक्त दोन मिनिटांपासून करा. उदाहरणार्थ, पुस्तक वाचायचं आहे तर फक्त पहिलं पान उघडा. व्यायाम करायचा आहे तर फक्त दोन मिनिटं स्ट्रेचिंग करा. हे छोटं पाऊलच पुढे मोठ्या यशाचं दार उघडतं. सवयी म्हणजे दुधारी तलवार आहे. चांगल्या सवयी आयुष्य घडवतात आणि वाईट सवयी आयुष्य उद्ध्वस्त करतात. त्यामुळे फक्त पाच वर्षांनी मी कुठं असेन याचा विचार न करता पुढील दहा मिनिटात मी कसं काय करणार आहे आणि असं काय करणार आहे जे माझं आयुष्य बदलू शकेल, हाच खरा विचार यशाच्या दिशेने घेऊन जातो. वाईट सवयी सोडायच्या असतील तर त्या कठीण करा. सोशल मीडिया जास्त वापरायचं टाळायचं आहे ना, तर नोटिफिकेशन बंद करा, ॲप्स डिलीट करा. स्मोकिंग किंवा ड्रिंकिंग अशा काही व्यसना बंद करायची आहेत तर सिगारेट पोस्टर पाहिल्यावर तिथून दूर व्हा. दारूच्या दुकानाच्या गल्लीत जाऊ नका, तशा मित्रांना जास्त भेटू नका. जेव्हा सवयी अवघड वाटू लागतात तेव्हा त्या मोडण्यास सोप्या होतात. दोन मिनिटांचा नियम आळस हरवण्याचा उत्तम उपाय आहे, कारण सुरुवात झाली की पुढचं आपोआप होतं. एकच प्याला नाटकामध्ये याबद्दल सविस्तृत सांगितलेलं आहे. बघा बरं, तो तळीराम रोज फक्त छोट्याशा घोटापासून सुरुवात करतो आणि हळूहळू तो मोठा व्यसनी होतो. आता हे व्यसन सोडायचं असेल तर तर काय, दोन मिनिटं जेव्हा पण क्रेविंग निर्माण होईल त्यावेळेला दोन मिनिटं स्वतःवर नियंत्रण पाळा, जाणीवपूर्वक. बघा त्या वाईट सवयी सुद्धा दूर होतील. यश एकदम मिळत नाही, त्यासाठी लागतो नियमित छोटा पण सातत्यपूर्ण प्रयत्न. रोज थोडा वेळ पण मनापासून काही केल्याने सवयी पक्क्या होतात. आणि इथेच येतो दुसरा जबरदस्त उपाय, Habit Stacking. Habit Stacking म्हणजे काय, तर एका सवयीच्या पाठोपाठ दुसरी सवय लावणं. उदाहरणार्थ चहा घेतल्यावर डायरी लिहा किंवा दात घासल्यावर थोडं स्ट्रेचिंग करा. यामुळे तुमचं मेंदू त्या सवयी सहज स्वीकारतं आणि त्या कृती ऑटो पायलटवर जातात, ते आपल्याकडून आपोआप घडायला लागतं. लक्षात ठेवा, आपण जे रोज करतो त्यावरच आपलं आयुष्य उभं असतं. म्हणून वाईट सवयी दूर करा आणि सकारात्मक सवयी पक्क्या करा, कारण सवयी म्हणजेच आयुष्य. मित्रांनो, यशाचा सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे कंटाळा. काही वेळा आपण एखादं काम इतकं केलं की त्यास रसच उरत नाही. म्हणूनच जेम्स क्लिअर यांनी गोल्डीलॉक्स नियम सांगितला आहे. हा नियम म्हणतो की काम तुमच्या क्षमतेनुसार थोडंसं आव्हानात्मक असावं, पण ते अशक्यही वाटू नये. कारण खूप सोपं काम केलं तर ते बोरिंग वाटतं आणि खूप अवघड असेल तर ते नकोसं वाटतं. तुमचं टॅलेंट आणि इंटरेस्ट ओळखा. ज्यात तुम्हाला मजा येते तेच तुमचं नॅचरल टॅलेंट असतं. जर लेखनात इंटरेस्ट आहे तर दररोज शंभर शब्द लिहा. सवयी तुमचं टॅलेंट पॉलिश करतात आणि तुम्हाला यशाचं शिखर गाठायला मदत करतात. लक्षात ठेवा, टॅलेंट किती असू द्या, जर दैनंदिन सवयी योग्य नसतील, तुमच्याकडे ज्ञान कितीही असू द्या, पण जर दैनंदिन सवयी तुमच्या योग्य नसतीलच तर ते फुकट जातं. म्हणून सिस्टम, मोटिवेशन आणि टॅलेंट हा मार्ग लक्षात घ्या. तुमच्याकडे प्रत्येक कृतीची सिस्टम असायला पाहिजे. त्यानंतर मोटिवेशन येतं आणि मग येतं टॅलेंट. फक्त ज्ञान गोळा करण्यासाठी प्रयत्न करू नका, सिस्टम बनवा. ते ज्ञान योग्यरीत्या वापरण्यासाठीची सिस्टम. चांगल्या सवयी कशा बनवायच्या याचा एक फॉर्म्युला आहे आणि त्यामध्ये स्टेप्स येतात क्लिअर, अट्रॅक्टिव्ह, इझी, सॅटिस्फाईंग. चांगल्या सवयी बनण्यासाठी जेम्स क्लिअर यांचा सुपर फॉर्म्युला आहे. क्लिअर, जे हवं आहे ते स्पष्ट ठरवा. उदाहरणार्थ ब्लॉगिंग मधून मला पाच हजार कमवायचं की पन्नास हजार कमवायचं ठरवा आणि भ्रम टाळा. मला भरपूर पैसे कमवायचे आहेत असा भ्रम नको. पर्टिक्युलर, स्पेसिफिक, क्लिअर अमाऊंट असू द्यात. ती सवय अट्रॅक्टिव्ह बनवा, सवय मजेदार बनवा. जिम करताना संगीत ऐका, ब्लॉगिंग करताना कॉफी घ्या, त्यामध्ये आनंद घ्यायला शिका. कोणती सवय इझी बनवा. सुरुवात लहान करा. पहिल्या दिवशी पन्नास पुशअप्स नको, काही गरज नाही, फक्त पाच सुद्धा पुरेसे आहेत, पण त्या करा. आणि शेवटची स्टेप आहे सॅटिस्फाईंग. कृतीनंतर समाधान मिळालं पाहिजे, जसं की डन म्हणणं किंवा आवडता शेक पिणं. तुम्ही जे काही कृती केली आहे त्यानंतर स्वतःला अभिमानाने सांगा की मी जे ठरवलं ते मी केलं, आणि त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स नक्की वाढत जाईल. सवय टिकवण्यासाठी जागा, वेळ, संकेत, कृती योग्यरित्या ठरवा. रोज संध्याकाळी सात वाजता बेड शेजारी बसून दहा मिनिटं ध्यान धारणा करणं. सवयींची साखळी बनवा. यामुळे काय होईल, तुम्हाला त्या वेळेला संकेत येईल, इच्छा निर्माण होईल, कृती होईल. त्यासाठी तुम्ही स्वतःला बक्षीस द्या आणि पुनरावृत्ती करत राहा. ही सायकल सवय मजबूत बनवत जाते. आणि हो, सवयीला आंतरिक बक्षीस द्या. समाधान, शांतता, आत्मकौतुक, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स, स्वतःला शाबासकी, जे मनापासून तुम्हाला समाधान देत राहील. सवयी बनवण्या इतकंच महत्वाचं असतं त्या टिकवणं. यासाठी ट्रॅकिंग फार प्रभावी आहे. एक कॅलेंडर घ्या आणि ज्या दिवशी सवय पाळली त्या दिवशी टिक मार्क करा.
हे छोटंसं यश पाहून तुम्हाला पुढचं पाऊल टाकायला हुरूप येईल. आणि तसंच तुमच्या मित्रांना, कुटुंबाला तुमच्या उद्दिष्टांबद्दल सांगा. ते तुम्हाला प्रोत्साहन देतील आणि तुम्ही तुमच्या सवयीसोबत कनेक्ट राहाल. सवयी टिकवण्यासाठी आणखी एक उपाय म्हणजे अकाउंटेबिलिटी पार्टनर, म्हणजे एक असा मित्र किंवा मैत्रीण किंवा कोणीही नातेवाईक ज्याला तुम्ही दररोज सांगाल, आज माझं वाचन झालं बरं का, मी ठरवलेलं मी पूर्ण केलं, मी आज व्यायाम केला. ही छोटी जबाबदारी मोठा बदल घडवू शकते, कारण शेवटी सवयी म्हणजे तुमचं प्रतिबिंब आणि त्या सोप्या करण्यासाठी, पक्क्या करण्यासाठीच हे सगळे छोटे उपाय खूप मोठं यश घडवू शकतात. मित्रांनो, आता वेळ आहे स्वतःला बदलण्याची. आजपासून फक्त एक लहान सवय सुरू करा. रोज फक्त एक टक्का सुधारणा करा आणि एका वर्षात तुम्ही तीन हजार सहाशे टक्के चांगले व्हाल, छत्तीस पट. लक्षात ठेवा, मोठं यश लहान सवयीत लपलेलं असतं. मोठा प्रवास गाठण्यासाठी पहिलं पाऊल टाकणं गरजेचं असतं. आजपासून फक्त दोन मिनिटं स्वतःसाठी ठेवा आणि उद्या तुम्ही तुमचं नवीन रूप पाहून स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. मित्रांनो, मी आशा करतो की यामध्ये तुम्ही तुमच्या एका चांगल्या सवयीला निवडून तिचा पाठपुरावा नक्की कराल. तुम्ही कोणती चांगली सवय घडवणार आहात हे कॉमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि विनायक Anjanisut तुमच्या सगळ्यांचा निरोप घेतो. धन्यवाद.
चांगल्या भविष्यासाठी चांगल्या विचारांची शिदोरी घेऊया. त्यासाठी Anjanisut आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.